कुरवपूरला जाताना आपण सोलापूरहून हैदराबादकडे जाताना आपल्याला रायचूर फाटा लागतो आणि रायचूर फाट्यापासून आपण मेहबूबनगर इकडे आपण गेल्यानंतर तिथे आपल्याला मेहबूबनगरपासून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला डावीकडे पंचपहाड हा फाटा लागतो आणि तिथे वल्लभनगर असा जो भाग आहे तिथं नदीवर घाट बांधलेला आहे कृष्णा नदीवर आणि त्या काठाला एक आश्रम आहे.
हां. हां.
त्या आश्रमामध्ये देखील अन्नछत्र आहे आणि तिथे राहण्याची देखील सोय आहे. तर आपण इथून या घाटावरून आपल्याला पलीकडे जाण्यासाठी यांत्रिकी बोट मिळते. येथे बरेच बोट चालवणारे लोक उभे असतात आणि ते आपल्याला पलीकडं कुरवपूरला घेऊन जातात. तर पूर्वीसारखं आता सात प्रवाह पार करावे लागत नाहीत किंवा छोट्या वल्ला वल्ल्याच्या बोटीतून आपल्याला जावं लागत नाही. आता यांत्रिक बोटीची व्यवस्था आहे आणि एकावेळी पंचवीस ते तीस लोक यावेळा पलीकडे जाऊ शकतात. पलीकडे गेल्यानंतर आपण कुरवपूर येथे आता गोपूर केलेला आहे आणि तिथं देखील राहण्याची व्यवस्था केलेली आहे. मोठा हॉल आहे आणि हे मंदिर अतिशय सुंदर, ज्यांनी पूर्वी पाहिलेलं आहे त्यांना ते ओळखणार देखील नाही, इतकी आता तिथं सुधारणा झालेली आहे. पार बांधलेला आहे, मोठा हॉल बांधलेला आहे, ज्या हॉलमध्ये साधारण एक शंभर लोकं तरी राहू शकतील. तर असं हे आत्ता आत्ताच कुरवपूर सर्वांना ज्यावेळा भेट द्यायचं असेल त्याप्रमाणे आपण पंचपहाडपासून वल्लभपूरला विचारावं आणि तेथील घाटावरून आपण पलीकडे बोटीने जावं. नाही असं की इथं ठेवा, इथं ठेवा, मी घेतो आता आत ठेवा. घोडगे हां, अहो देशमुख राहिले, देशमुख आले आले.
अहो देशमुख, अहो अहो दीक्षित दीक्षित दीक्षिता देश देशमुखांना इकडे बघा म्हणा. के ऊर भरू श्रीरामाचे नाम घ्यावया, श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी, जय गंगे. आता तुम्ही म्हणा एक, तुम्ही मेघना कुलकर्णी कुठल्याही गंगेचं म्हणा की.
हर गंगे जय
आता मी सांगतो ते म्हणा. संथ वाहते कृष्णा माई, संथ वाहते कृष्णा माई, तीरावरल्या सुख दुःखांची जाणीव तिजला नाही. संथ वाहते कृष्णा माई, संत वाहते.
संत वाहते कुणीला म्हणती माता, आ कुणी नदीला म्हणती माता, कुणी मानिती पुण्य देवता.
आणि काय पुढचं काय येतंय काय? ती आळशासही व्हावी कैसी, व्हावी कैसी,
हवी कै का फलदायी
आई संथ वाहते कृष्णा माई, ती वाहते कृष्णा माई, तीरावरल्या सुख दुःखांची जाणीव ती. हे बाकी दगड बघा, ही कसे मोठे मोठे दगड आहेत नदीत. संपूर्ण ह्या ह्याला वेढा घातलेला आहे कृष्णा नदीनं. आणि जवळजवळ बावीस एकराचा भाग आहे हा, बावीस एकर.
गाणी सगळी पाठ होती, काय विसरली. पात्र सुद्धा केवढं मोठं आहे
आज शेती पण आहे, आज शेती आहे, भात शेती वगैरे आत. बेटच आहे, बेट आहे. आता हे म्हणा की अहो, गंगा आली हो अंगणी, गंगा आली हो अंगणी.
पिवळी झाली पिवळी झाली भात. गाणी म्हणले जाते. तुमच्या ट्रिप कमी झाल्यामुळे गाणी
नावाला नाही का फाकाचा बरं आले, हा नावाला फाकाचा बऱ्या.
गंगा आली.
गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधं कुरु. आपण त्या अंदमानाला असं हात हे होतो ना समुद्रात.
होय होय. तेव्हा की दगड सगळे वाळूत खडक केवढे आहेत बघा नदीत.